शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघूया आजचे घोडेगाव येथील कांदा बाजार भाव. घोडेगाव येथे आज विकला 3000 रुपये प्रति क्विंटल कांदा. बघा आजचे बाजारभाव लिलाव पूर्ण, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.
28.5 3000 रुपये भाऊशे 500 1000 रुपये 21, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये एल 12 13 14 15 1600 रुपये, 400 रुपये, 400, 500, 800 रुपये.
शेतकरी मित्र हो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन, रोजचे कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला व्हिडिओ लागत असतील ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता व तेथील बाजारभावही पुढे बघा.
सोलापूरमधनं सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केलंय. तर
1000 रुपये 15 16 18 19 2021, 21.5, 22, 23, 23.5, 2400 रुपये, 2450, 2500, 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 BTC 800 1000 1200 1300 रुपये, 13.5 14 15 16 17 1000 रुपये, 1000 रुपये, 2600 रुपये, 2625 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 3000 रुपये, 3100, 3100 बाबूशेठ 15 18 2021, 22, 23, 24, 24.5, 25, 26, 26.5, 27, 28, 28.5, 29, 3000 रुपये, 3000 बाबूशेठ लिहा. 12 15 18 2021, 22, 25, 26, 28, 3000, 3100, 2700 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 CM 1011 12 15 16 18 2000, 2000 रुपये, 2100 रुपये एम 500, 600 रुपये, 500 रुपये, 600 रुपये बोलले. 12 15 16 16.5 17 18 2021, 22, 2300 रुपये बरं, 2300 रुपये खाली बघू घ्या, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 CM 12 15 18 18 2000 रुपये, 2000 रुपये, 2100, 2200, 2300 रुपये, 2400, 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700, 2700.
पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.